Shrimati Vaishali Amol Gore, wife of Naik Gore Amol Tanaji, Sena Medal, मरणोपरांत, 11th Battalion, the Parachute Regiment, Special Forces.
Washim जिल्ह्याने 2 वर्षानंतर पुन्हा एकदा डोळ्यात अश्रू आणि हृदयात गर्व बाळगून आज आपल्या वीर सुपुत्राला आठवले. 77व्या सेना दिवसाच्या निमित्ताने पुणे येथे आयोजित एका भव्य कार्यक्रमात शहीद पॅरा कमांडो नायक अमोल गोरे यांना मरणोपरांत सेना मेडल देऊन गौरवण्यात आले. त्यांच्या बलिदानाची आठवण देणारा हा सन्मान त्यांच्या कुटुंबियासाठी व वाशिम जिल्ह्यासाठी अत्यंत भावनिक क्षण ठरला. शहीद अमोल गोरे यांच्या वीर पत्नी वैशाली गोरे यांनी हा सन्मान स्वीकारला. यावेळी त्यांचे वडील तानाजी गोरे आणि आई मंदाबाई गोरे उपस्थित होत्या. यावेळी कुटुंबियांच्या चेहऱ्यावर अभिमान आणि दुःखाचे भाव एकत्रित झळकत होते. अमोल गोरे हे भारतीय सैन्याच्या 11वी बटालियन पॅराशूट स्पेशल फोर्समध्ये नायक पदावर कार्यरत होते. 14 एप्रिल 2023 रोजी अरुणाचल प्रदेशातील कमोंग व्हॅली येथे त्यांनी आपल्या साथीदारांना वाचवण्यासाठी अद्वितीय धाडस दाखवत वीर मरण पत्करले होते. भारतीय सैन्याने त्यांच्या या असामान्य धाडसाचा सन्मान व्हावा म्हणून त्यांना मरणोपरांत सेना मेडल प्रदान केले. गोरे यांच्या कुटुंबियांना विशेष निमंत्रण देऊन या गौरव सोहळ्याचा भाग बनविले. हा सन्मान केवळ शहीद अमोल गोरे यांचाच नाही, तर संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या या बलिदानाने देशवासियांचे मस्तक उंच केले आहे. सोनकास गावाचा हा वीर नेहमीच आपल्या धाडसासाठी आणि शौर्यासाठी स्मरणात राहील.